विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था संचलित भारतीय मराठी संस्कार संस्कृती जपणाऱ्या गायत्री विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन संपन्न. कल्याण पूर्वेतील गेली 38 वर्षापासून संस्कार संस्कृती जपणाऱ्या शाळेच्या संमेलनाची Aadiraj Media संपादक शरदराव शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दादासाहेब गायकवाड मैदान येथे दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. गायत्री विद्यामंदिर कोळसेवाडी आणि द्वारली शाळेच्या मुलांनी भारतीय संस्कृती, मराठी संस्कृतीचे सण, परंपरा आणि सभ्यतेचे दर्शन घडवणारी कला, संगीत, नृत्य परंपरा सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याकरिता आवर्जून मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीमती मंगला गुंजाळ, सचिव श्री प्रसन्ना गुंजाळ, प्रमुख पाहुणे अतिथी मान्यवर प्रसिद्ध उद्योगपती भगवान शेठ भोईर, जनसेवक महेश गायकवाड, समाजसेवक संतोष पंडागळे, डॉक्टर निलेश मानकर, रवींद्र गालगुडे, शरदराव शिंदे, धनराज नितीन पाटील उपस्थित होते. तर मुख्याध्यापक कार्यवाहक प्राथमिक विभाग सतीश भिसेसर, मुख्याध्यापक माध्यमिक विभाग अरुण निळे सर यांच्यासह शिक्षकवृंद यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. शिवसेना माजी शहर प्रमुख जनसेवक महेश गायकवाड यांनी या स्नेहसंमेलनाला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित केले. इंटरनेट आणि मोबाईलच्या युगात आपले पारंपरिक खेळ आणि संस्कृती लयास जात आहे. अशा या भयावह परिस्थितीत पालकांनी आपल्या मुलांच्या प्रगतीवर लक्ष देण्यासाठी त्यांनी मुलांच्या शिक्षकांशी संपर्कात राहून मुलांच्या प्रगतीचा आढावा घेत राहिलं पाहिजे, असा सल्ला जनसेवक महेश दशरथ गायकवाड यांनी या कार्यक्रमात बोलताना विद्यार्थ्यांच्या पालकांना दिला.
विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी संपन्न होत असताना मी जनसेवक महेश दादांना आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. श्री स्वामी समर्थ विद्यालय, गायत्री विद्यालय यांच्या माध्यमातून मला वाटतं 38वं वर्ष आहे की वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी साजरा होतोय. गुंजाळ अण्णांनी 38 वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्या रोपट्याचं वटवृक्ष झालं. आणि एवढ्या कल्याण पूर्वेमध्ये पूर्वी खऱ्या अर्थाने जर नावा रूपाला जर कोणती शाळा आली असेल ती गायत्री विद्यालय. या गायत्री विद्यालया माध्यमातून अनेक विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर, वकील, कलेक्टरपर्यंत, तहसीलदारपासून तर SDO पासून तर अनेक क्षेत्रामध्ये मजल मारली आहे कल्याण पूर्वेने. पार पार तर दिल्लीचं तख्त गाठलेली ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी या शाळेचं नाव लौकिक आणलेलं आहे. अभिमान वाटतो या शाळेचा, कारण की या शाळेच्या अनेक वर्षापासून माझे वडील असतील, माझे मोठे भाऊ असतील, हे सगळे जुडलेले आहेत. म्हणजे कुटुंबिक असं या शाळेशी संबंध असलेला आमचा हा परिवार आहे. मला वाटतं की हा जो आजचा सोहळा आहे हा विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा सोहळा आहे. त्यांच्या वर्षभरात त्यांनी केलेला शाळेचा सराव, अभ्यासाचा सराव असेल तर हा कुठेतरी विरंगुळा म्हणून त्यांचा हा त्यांचा आदर्शाचा सोहळा आहे. मी एवढंच सांगेल की आज कुठेतरी विद्यार्थी हे पूर्वीच्या खेळापासून, आरोग्यापासून वंचित झालेले आहेत. पूर्वीचे खेळ आपल्याला माहिती असेल, लिंगोरच्या असेल, खो खो असेल, भवरा असेल, लंगडी असेल, कांदा लिंबू असेल, म्हणजे मामाचं पत्र असेल, असे अनेक खेळ विद्यार्थ्यांना आजच्या माहिती नाही, कारण की ते एका एका अनोळखी आणि अदृश्य व्यक्तीसोबत जुडलेत सध्या. ते म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून मोबाईल, आणि मोबाईलच्या माध्यमातून आज अनेक विद्यार्थी हे आपला वेळ वाया घालवत आहेत. मी पालकांना एवढंच सांगेल की आपण विद्यार्थ्यांना पाचवीपासून त्यांच्याकडनं एक वचन घ्या की तुम्ही येणारे 10 वर्ष शिक्षणासाठी कटिबद्ध व्हा, जेणेकरून तुमच्या हाताला काम मिळेल, तुमचं आयुष्य उन्नतीच्या दिशेला जाईल आणि तुम्हाला असं यश मिळेल की आयुष्यभर म्हणजे आई वडिलांना वृद्ध आश्रममध्ये जाण्याची वेळ येणार नाही. स्वतःच्या पायावर उभे राहिले. कारण की पूर्वीचे आई वडील विद्यार्थ्यांना शिकवायचे की आमचं म्हातारपणी पालन पोषण करावं, पण आजचे आई वडील असे आहेत की आपण तू तुझ्या पायावर उभा राहा, तुझं स्वतःचं घर बनव आणि तू तुझं पुढचं आयुष्य जग. अशा पद्धतीचं आजचे आई वडील आहेत. तर त्यामुळे मी आई वडिलांना एवढंच सांगेल, पालकांना एवढंच सांगेल की आपण विद्यार्थ्यांचा, मुलांचा वेळ वाया जाऊ देऊ नका, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ते कुठेतरी ते बेरोजगार होतील आणि त्यांच्या कधीतरी शाळेमध्ये आई, आजकालचे आई वडील असे आहे की आई वडील सकाळी शाळेत सोडायला जातो आणि आई दुपारी घ्यायला जाते, त्यामुळे आई वडिलांचा संवाद शिक्षकांशी होत नाही आणि आपला विद्यार्थी कोणत्या विषयामध्ये कमकुवत आहे याची आपल्याला जाणीव होत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तेव्हा त्या क्षेत्रामध्ये त्याला पाऊल उचलता येत नाही. त्यामुळे एवढंच सांगेल की आपण कधीतरी शाळेशी संवाद साधा, विद्यार्थ्यांसोबत सुद्धा आपल्या पाल्यासोबत संवाद साधा, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्या कमजोरी आहेत त्या कळतील आणि त्याच्यानंतर तो त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी त्याच्या चांगल्या स्ट्रॉंग होतील. एवढंच या ठिकाणी म्हणेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2024 ते 25 या वर्षाच्या शाळेतील आदर्श विद्यार्थी म्हणून इयत्ता 10वीचा विद्यार्थी कुमार वेदांत लक्ष्मण राणे याचा महेश गायकवाड यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी म्हणून सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक प्राथमिक विभाग कार्यवाहक सतीश भिसे सर यांनी आपल्या विद्यालयाबद्दल माहिती दिली.
स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचं गायत्री विद्यालय कल्याणपूर्वमध्ये जवळ गेली 38 वर्ष आचार विचार संस्काराचं सिंचन करतंय आणि एक गायत्री विद्यालयाची परंपरा आहे, गेली 38 वर्ष फक्त मराठी आणि आपली हिंदू संस्कृती जपणारेच कार्यक्रम करून विद्यार्थ्यांमध्ये आदर्श नागरिक आणि तो आपण पाहतोय आज पाश्चात्य संस्कृतीचा एवढा पगडा या ठिकाणी होत असताना मराठी आणि हिंदू संस्कृती जतन करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्याचं कार्य आमचे पालक आम्हाला आहेत, मंडगर साहेब आहे सारखे पालकवर्ग खूप मदत करतात आणि विशेषतः कैलासवासी दादासाहेब गुंजाळ यांचे ते आम्हाला उपदेश आहेत की तुम्ही हे करा, आपली संस्कृती जतन आपण करायची तर ती टिकेल आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न आम्ही करतो आणि त्यासाठी मी पालक आणि विद्यार्थ्यांचे खूप आभार मानेन की त्यांनी खूप सहकार्य आम्हाला केले.
Bureau report, Aadiraj Media, Kalyan.
चोरी से चोरी से छुप छुप के मैंने चोरी सा एक बनाया. डोरी से डोरी से बुन बुन के मैंने डोरी से डोरी से बुन बुन के टुकड़ा टुकड़ा तेरे मैं चल दूं, डर तुझे ना किसी से लग जाए. तुमको जग जग के तारा तारा चुन के सपना एक बनाया.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने भाटात गेला येराडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा जोडा.
प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक डॉक्टर निलेश मानकर, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोष पंडागळे साहेब, प्रसिद्ध समाजसेवक आणि
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. सतत
असेच काही असतात लावणीतले अनुभव, त्याच्यातल्याच काही बैठकीतली लावणी, काही खऱ्या अर्थानं मैफिलमधील लावणी, या लावणीचं ब्लेंड या ठिकाणी आपल्या समोर सादर करत आहेत. टाळ्यांचा धिंगाणा सगळ्यांनी.
मंगलमूर्ती.
यमुनेच्या काठावर कुंजवनी खेळतो रास रंग, एक नटरंगी नारकरी 1600 गात आली छन नाचत उडवी पाहत किती आल्या गोप गोपिका, कन्हैया सखा छेडतो राधा सखीला कसा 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 असा. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, रंगामध्ये दिसल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये दिसल तुझ.
विद्यालयामध्ये मोफत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. कृपया पालकांनी आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि शाळेत आपला प्रवेश निश्चित करावा. स्टार्ट.
यायचं आहे. खूप खूप आभार आहे त्यांचे विद्यालयाच्या वतीने आणि ते आम्हाला इथे व्यक्त करायचे आहे.
नाही नाही, थांबा विजय, तुम्ही पटकन या, लगेच या ना.